साईडला कान टच, कान टच, शबास. सर्कल, उलट, नी अप, गुडघावरती, अप डाऊन, पायात अंतर, डोकं टेकू द्या खाली पूर्ण. शबास शबास शबास. साईडला कान touch, circle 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 circle, शबास. उलट, दुसरी साईड, हातवरती, शबास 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 शबास. हातवरती, हातवरती, साईडला कान touch, circle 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 circle, शबास. उलट, शबास. चेंज मसाज, डोक्यात हात फिरवायचा, मानव हात फिरवायचा, मानव हात, शबास शबास. डोक्यावर उभा राहायचं, बॅलन्स बनवायचा. रेडी? डोक्यावर उभा राहा, मागं पुढं, डावी साईड उजवी साईड पडू द्या, प्रयत्न करा. शबास शबास. मान साईडला, पाय मागं पुढं, सर्कल, हाफ सर्कल, पायाचं मानाचं, शबास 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 शबास. साईडला कान टच, शबास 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 शबास. पाय फिरवायचं साईडला, जम टाकाय समोर, छातीवरती हात, हानवटी मॅटला लावायचे, दाढीचा भाग पूर्ण मॅटला, उद्या ब्रिज चांगला. शबास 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 शबास. दोन्ही साईडला, बोथ साईड, डावी साईड उजवी साईड, पाठीवरती रोल, शबास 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 शबास. चेंज, जम टाकाय साईडला फिरून यायचं, दोन्ही साईडला दोन दोन वेळा फक्त, फास्ट. रेडी? दोन्ही साईडला दोन दोन वेळा, फक्त दोन दोन वेळा दोन्ही साईड, डावी साईड उजवी साईड. चालू कर बाहेर या. शबास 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 करा, शबास. झालेले सर्कल बोथ साईड, दोन्ही साईडला दोन दोन वेळा सर्कल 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 फिरायचं फास्ट. शबास आणि शबास कुळकर, चल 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 चल, फिरायचं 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 फिरायचं, शबास.
आगे पीछे जंप रेडी. शाबास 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 शाबास. जंप मारा जंप मारा आगे पीछे शाबास. जंप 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 शाबास. भारंदा डिफेन्स रेडी. भारंदा डिफेन्स डावी साईड उजवी साईड डावी साईड उजवी साईड सर्कल हाफ सर्कल. करत राहायचं करत राहायचं मागं पुढे सरकायचं कंबर घासायचं खाली साईडला. फिरत राहा फिरत राहा फिरत राहा. डावी साईड उजवी साईड सर्कल हाफ सर्कल. भारंदाज बोथ साईड. पाय जवळ घ्यायचे पूर्ण शिटकड. ब्रिज पुश कमरेचा पुश कमरेचा push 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 push. पाय जवळ घ्या म्हणणे पुश भेटतोय. शबास शबास दोन्ही साईडला. शबास उठून उभं राहायचं. ब्रिज टाकायचं पाच वेळा. रेडी. उठून उभा राहायचं उठून उभा राहायचं. शबास रेडी. पूर्ण हातावर हातावर हातावर. शबास शबास टाका साय शबास शबास शबास. पूर्ण ब्रिज टाका. साईडला टर्न साईडला. रेडी. दोन्ही साईडला पडा डावी साईड उजवी साईड. शबास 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 शबास. दोन्ही साईडला दोन्ही साईडला.